सांगलीत नदीमध्ये बुडालेल्या दोघांचा मृतदेह अंकली या ठिकाणी सापडला. आज दिनांक 9 रोजी सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमधील दोन व्यक्ती मिसिंग सांगली कृष्णा नदीमध्ये बुडाले होते. सांगली कृष्णा नदी पात्रामध्ये अंकली इथं आदित्य अजय राजपूत, वयवर्ष 18, राहणार शिवाजी मंडई, वाल्मिकी कॉलनी, सांगली येथील रहिवासी असून 4 दिवसामागे गणपती सोडण्यासाठी सांगली कृष्णा नदी सरकारी घाट इथं गेला असता दोघेजण पाण्यात बुडून वाहून गेले होते. परंतु आज दिनांक 8 रोजी 11 वाजता सकाळी स्पेशल रेस्क्यू फोर्स, अग्निशामक दल व भारतीय रेस्क्यू टीम यांच्या मदतीनं अक्षय बनसे यांचा मृतदेह शोधण्यात यश आले. तर दुसरा मुलगा आदित्य राजपुरे अद्याप मिळाला नसून शोध मोहीम सुरू आहे. पाण्याच्या जास्त रेस्क्यू करण्यात अडथळे येत असून सुद्धा शोध मोहीम सुरूच आहे. स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथक कैलास वटर, महेश गव्हाणे, अमीर नदाफ, नदीम नायकवडी, योगेश आवटे, गणेश आवटी, गजानन नरळे, अग्निशामक दल, भारती रेस्क्यू टीम, विश्वसेवक फाउंडेशन इत्यादी हजर होते.
दिनांक 9 रोजी आदित्य राजपूत याचा मृतदेह शोधण्यात यश आले. सांगली सरकारी घाटावरून गणपती सोडण्यासाठी गेले असता दोघंजण वाहून गेले होते. परंतु काल एका अक्षय बनसेचा मृतदेह मिळून आला व आज अग्निशमन दल, स्पेशल रेस्क्यू फोर्स व वजीर रेस्क्यू फोर्स यांनी दुसरा मृतदेह शोधून काढण्यात यश आले आहे. बस.